नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे श्रीकांत श्री जगदाळे, राहणार कुमटे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव दोन हजार सात. सध्या तुम्ही पाहता हा माझा आल्याचा प्लॉट आहे अर्ध्या एकराचा. तरी यात मला आले सडीचा प्रादुर्भाव होत होता, तर मी यासाठी गोरुरा कंपनीचे फिजोरिका म्हणून हे प्रोडक्ट वापरले. तर यातून मला फायदा असा झाला की माझे स्पॉट झालेल्या ठिकाणी फक्त स्पॉट रिकवर होऊन तिथून नवीन फुटवे यायला लागलेत आणि मला स्पॉटचा आता परत काही प्रादुर्भाव झालेला दिसत नाही. आता हे वापरून प्रोडक्ट मला वीस ते पंचवीस दिवस झालेले आहेत, तरी कुठेही माझा अजून प्रादुर्भाव वाढलेला मला काही दिसत नाहीये. तर गेले तीन वर्ष झाले गोरुरा कंपनीचे फिजोरिका हे प्रोडक्ट मी कंदकुईसाठी वापरत आहे. तर मला याचा फायदा काय झाला आहे, जिथे सड झाली होती तर तिथून ती सड थांबून पूर्णपणे तिथून नवीन फुटवे चालू झालेत. आणि हे प्रोडक्ट वापरून मला पंचवीस ते तीस दिवस झालेले आहेत, तर यात परत पुन्हा वाढ नाही आहे सडीमध्ये. याचा मला खूप फायदा झालेला आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हे प्रोडक्ट वापरावे.